नमस्कार, मी साक्षी, News twenty four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची बातमी. अहिल्यानगर सावेडीतील व्यापाऱ्यांना आर्थिक फसवणुकीचा मोठा धक्का बसलाय. संतोष डेली कनेक्शनच्या नावाखाली एका व्यक्तीने भाजी विक्रेते, फेरीवाले आणि छोटे व्यापारी यांच्याकडून लाखो रुपये गोळा केले आणि कुटुंबासह फरार झालाय. फसवणूक करणाऱ्याचं नाव संतोष मामाने असून तो दोन ते तीन वर्ष दररोज पैसे गोळा करत होता. तो विविध नामांकित पतसंस्थेची नावे घेऊन विश्वास संपादन करत होता. मात्र तीस जून रोजी अचानक सर्व नोंदी, रक्कम आणि संपूर्ण कुटुंब घेऊन तो गायब झालाय. या प्रकाराचे सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध असून त्यात आरोपीच्या पलायनाची दृश्य स्पष्टपणे दिसतात. व्यापाऱ्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात धडक देत तातडीने गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. संतोष सारखे फसवे एजंट समाजात पुन्हा उभे राहू नये यासाठी पोलिसांनी कठोर आणि जलद कारवाई करावी ही सर्व व्यापाऱ्यांची मागणी आहे. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.